एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाहीये. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि हीच जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली. आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं केलंय काम भारी. आता ह्या जर काही जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते, कारण आमचं मत आहे हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला, हा बोगस मतदान, ईव्हीएमचा घोटाळा, त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 साऱ्यांचा एकत्र तो परिपाक आहे. पण या सरकारला जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले, त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे 2100 रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाहीये. शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने, मला आठवते मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं, त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना मी कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती. या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाहीये. हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाहीये या अर्थसंकल्पात, मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा ते वाढलेलं आहे. एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाहीये. तर यावेळेला जरा भास्करराव अंबादास आपण वेगळी काहीतरी एक काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू. या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांच्या तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा, त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया. बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा याच्यातला काही भाग नाही, कारण जी पूर्वी कामं चालू होती त्याच कामात आम्ही पुढे काय करणार आहोत. आणि याच्यात एक गोष्ट मला विशेषतः सांगावीशी वाटते की जो उल्लेख केला गेला की मुंबईचा नवीन विमानतळ आणि जुना विमानतळ यांना जोडणारी मेट्रो, खरं ही मेट्रो अदानींनी केली पाहिजे, कारण हे काम विमानतळ दोन्ही सगळे विमानतळे अदानींना दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे काम अदानींनी केलं पाहिजे. नाहीतर मग असं होईल की विमानतळ अदानींना दिल्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्ही धावपट्टी सुद्धा करून देतो. ही गोष्ट म्हणजे शुद्ध धुळफेक आणि लुटबाजी आहे. तर जी कामं मी परत सांगतोय की ही कामं जी कॉन्ट्रॅक्टरच्या हिताची आहेत, आणि मी कालच म्हटलं, कारण देवेंद्र फडणवीस कारण नसताना त्यांनी माझा उल्लेख केला होता की कामांना स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे नाही, तर हीच जी कामं जी मी होऊ दिली नसती, कारण केवळ मालकाच्या मित्राचे खिसे भरण्यासाठीची कामं माझ्या राज्याचं नुकसान करून मी होऊ दिली नव्हती आणि ती होऊ दिली नसती, त्यातलीच ही कामं आहेत. आणि एकूणच शेतकऱ्यांना हमीभावाचा कुठे उल्लेख नाहीये, लाडक्या बहिणींचा 30-31 हजार कोटीचा 36 हजार कोटी केले, पण 2100 रुपये कधी देणार? म्हणजेच काय की उद्या सूर्य उगवणार आहे आणि मग सर्वांना प्रकाश मिळणार आहे, ह्याच्यात तुमचं कर्तृत्व काय? बरीच कामं ही सांगितली गेली, पण शिवभोजनबद्दल काय हे सांगितलं गेलेलं नाहीये. अशा अनेक गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये नाहीयेत आणि अनेक गोष्टी ज्या अपेक्षित होत्या त्या देखील दिसत नाहीये.
मुख्यमंत्री असं म्हणतात की नाणार प्रकल्पासाठी आम्हाला भांडावं लागतंय, कारण उद्धव ठाकरे यांनी जर स्थगिती दिली आता तो
साहेब, आग्रा असेल, पानिपत असेल,
स्थगिती नाही, मी रद्द केला असता तो प्रकल्प, हे ठामपणाने सांगतो. कारण नेमकं हेच आहे की नाणार प्रकल्प काय, वाढवण प्रकल्प काय, शक्तीपीठ, त्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, तो विरोध डावलून तुम्ही वरवंटा फिरवण्यासारखा विकास हा करू शकत नाही. मी नाणार प्रकल्प जसं नाणारला आम्ही तो रद्द केला, करून घेतला, याचं कारण चांगले उद्योग गुजरातला, म्हणजे गुजरातला रांगोळी आणि आम्हाला राख, असा त्याचा अर्थ आहे की काय? राख रांगोळी याचा अर्थ म्हणजे रांगोळी तुम्हाला आणि राख आम्हाला, ही आम्ही राख पण तुम्ही घेऊन जा. त्याच्यामुळे नाणार तर आम्ही होऊ दिला नाहीच. असे कोणतेही राज्याच्या विकासाच्याच नव्हे तर पर्यावरणाचा नाश करणारे प्रकल्प, जसं आरेची कारशेड मी रद्दच करणार होतो आणि कांजूर मार्गाला जिथे आम्ही करणार होतो, बरोबर त्यांनी हे सरकार आल्यानंतर आरेची घाई करून कामं करून घेतली आणि ज्या कांजूर मार्गला आम्ही मेट्रोचं स्टेशन किंवा टर्मिनल आणणार होतो ती जागा अदानीच्या घशामध्ये टाकली. हेच तर मी म्हणतोय.
सर, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो विषय आहे, शेतकऱ्यांच्या
लॉबीमध्ये लॉबीमध्ये देवेंद्र फडणवीस भेटले त्यावेळी अजित पवार.
पानिपत असेल, आग्रा असेल, या इथं नवीन स्मारक आणि संभाजी महाराज नवीन स्मारकाची घोषणा केली.
सुरतेला खरं म्हणजे पहिलं स्मारक सुरतेला बांधायला पाहिजे, कारण जे गद्दार इकडे पहिलं त्यांचा स्टॉप तिकडे होता, तर तिकडे सुद्धा स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी सुरत लुटली होती हे दाखवणारं स्मारक सुरतेला पाहिजे. आणि यांनी संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या गोष्टी करू नये. त्यांनी इकडे तिकडे ते स्मारकं जरूर करावी, त्याच्याबद्दल काही मी विरोध करत नाहीये, पण अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल एक चकार शब्द यांनी काढलेला नाहीये.
सर, आता तुमची मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली, नेमक्या
काही लॉबिंग झालं नाही.
सर, शेतकऱ्यांच्या कर्ज, सर, कर्जमाफीचा विषय सर, शेतकऱ्यांच्या
कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
नाही, ते सोडा. आता खरातजी बोलले तसं सोयाबीन आहे, कापूस आहे, हे हमी भाव, तूर बीर सगळ्यात, म्हणजे शेतकऱ्याला तर काहीच दिलेलं नाहीये.
सर, कर्जमाफी घोषणा केली.
कर्जमाफी तर केलेलीच नाहीये. आम्ही केली होती.
उत्पन्नापेक्षा पण जास्त खर्च या अर्थसंकल्पात दाखवण्यात आलेला आहे. मग ही अर्थसंकल्पातली जी तूट आहे ती कशी नेमकी भरून काढणार आहे?
तर त्यांनी त्याला सांगायला पाहिजे. आणि म्हणून मी ती जी जाहिरात दाखवली ना, की त्या जाहिरातीमधल्या ज्या काही सगळ्या थापा आहेत, मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, हे त्यांचं घोषवाक्य आहे. हे कर्ज फेडणार कोण?